हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 8 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. या किलरने गोळी चालवली आहे, पण गोळी कोणाला लागली आणि 10 लाख रुपये जमवण्यासाठी कान्हा आणि सखीला काय काय दिव्य करावे लागले आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला दाभाडे मावशी कान्हाला ओवाळते आणि हे दोघेसुद्धा खूप इमोशनल होतात. दोघांच्याही डोळ्यात पाणी असतं. सखी दाभाडे मावशीला सावरते. दाभाडे मावशी तिच्या हातामध्ये ओवाळण्याचं ताट देते आणि तिला सांगते, आता तू कान्हाला ओवाळ, आज कान्हाचा वाढदिवस आहे, तुमच्या लग्नानंतर त्याचा पहिलाच वाढदिवस आहे. आणि सखी ही कान्हासमोर येऊन उभी राहते. कान्हा आणि सखी हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात, पण सखीला कान्हाला काही ओवाळायचं नाहीये असं सर्वांना वाटतं. सखी तशीच घम्मसारखी उभी असते. त्यामुळे दाभाडे मावशी ही सखीला म्हणते, सखी कान्हाला ओवाळ. परंतु सखी त्याला काही ओवाळतच नाही. सगळे चाळीतल्या लोकांना हाच प्रश्न पडतो की सखी गप्प का उभी आहे, ती कान्हाला का ओवाळत नाहीये. तेव्हा सानप काका विचारतात, तुम्ही दोघे काय स्टॅच्यू स्टॅच्यू खेळताय काय? दोघे सुद्धा स्टॅच्यू सारखे उभे आहेत. सखी ओवाळ ना कान्हाला. कान्हा सखीकडे पाहून स्माईल करतो, पण सखी मात्र टेन्शनमध्ये असते. कान्हा सखीच्या जवळ येतो आणि विचारतो, काय झालं सखी मॅडम, तुम्हाला मला ओवाळायचं नाहीये का? तर सखी त्याला सांगते, मला तुला ओवाळायचंय, पण कसं ओवाळायचं हेच मला माहीत नाहीये की हे सगळं कसं करतात. कान्हाला मोठा धक्काच बसतो आणि तो स्माईल करतो की सखी इतक्या मोठ्या महालाची राजकुमारी आणि तिला वाढदिवसाला कसं ओवाळायचं ते सुद्धा माहीत नाहीये. आणि मग कान्हा सखीला एक एक करून कसं ओवाळायचं याच्या स्टेप सांगू लागतो की सगळ्यात आधी तुम्ही मला तिलक लावा. आणि मग सखी त्याला तिलक लावते. त्यानंतर कान्हा तिला म्हणतो, आता जी ही अंगठी आहे ना ती गोल फिरवा. आणि सखी चक्क या ताटामध्येच अंगठी गोल गोल फिरू लागते आणि हे पाहून सगळेच हसू लागतात. कान्हा सखीला म्हणतो, ताटामध्ये गोल गोल नाही फिरवायची, माझ्या अवतीभोवती गोल गोल फिरवायची. सखी चांगलीच लाजते आणि कान्हाच्या अवतीभोवती ही अंगठी गोल गोल फिरू लागते. आणि या दोघांचा सीन खरंच खूप क्यूट आहे. म्हणजे कान्हाचा वाढदिवस आहे, सखीला त्याला ओवाळायचं आहे आणि कान्हा सखीला सांगतोय की ओवाळायचं कसं. हे पाहून दाभाडे मावशी हसू लागते, तिलाही आनंद होतो. सखी आणि कान्हा एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात आणि खूप खुश असतात. परंतु कान्हाचा जीव घेण्यासाठी, दाभाडे मावशीचा जीव घेण्यासाठी परशुराम या कॉन्ट्रॅक्ट किलरला सखी सदन चाळीच्या समोरच एक थोडीशी उंच बिल्डिंग असते, या बिल्डिंगवर घेऊन येतो आणि परशुराम या कॉन्ट्रॅक्ट किलरला सांगतो, लवकर सगळी तयारी कर, आता चाळीमध्ये फंक्शन सुरू आहे, कान्हाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन सुरू आहे आणि हीच ती योग्य वेळ असं म्हणून परशुराम दुर्बिणीने हे सगळं पाहत असतो की चाळीमध्ये काय चाललंय. त्याला दिसतं की सखी कान्हाला ओवाळतीये आणि दाभाडे मावशी या दोघांच्या मधोमध उभी आहे. म्हणजे गोळी चालवण्यासाठी तिने एकदम बरोबर पोझिशन घेतली आहे की आता किलरने गोळी चालवावी आणि मी ती झेलावी, अशी दाभाडे मावशीची पोझिशन असते. आणि हा कॉन्ट्रॅक्ट किलर ही बंदूक तयार करतो आणि परशुराम त्याला सांगतो, हीच ती योग्य वेळ, लाव निशाणा आणि खेळ कायमचा संपून टाक. हा कॉन्ट्रॅक्ट किलर पूर्णपणे दाभाडे मावशीवर निशाणा घेतो आणि तो गोळी चालवणार. इतक्यात सखी ही कान्हाला ओवाळते. हे दोघेही एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. सखी मनातल्या मनात विचार करते, कान्हा मला तुझा स्वभाव खूप आवडतो, चाळीतील लोकांशी तू खूप प्रेमाने वागतो, त्यांच्या प्रत्येक संकटात धावून जातो आणि मला सुद्धा खूप मदत करतो. आज तुझा वाढदिवस आहे आणि माझ्या तुला या शुभेच्छा आहेत की तू नेहमी असाच राहा, तुझा स्वभाव असाच राहू दे. पण सखी हे सगळं मनातल्या मनात बोलत असते. ती कान्हाला खूप प्रेमाने ओवाळते आणि हे दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. कान्हाला सुद्धा आनंद होतो की सखीने मला ओवाळलंय. हा कॉन्ट्रॅक्ट किलर दाभाडे मावशीवर नेम धरून उभा असतो तेव्हा तो गोळीच चालवत नाही आणि त्याला जे ट्रिगर ट्रिक करायचं असतं ते अडकतं. त्यामुळे परशुराम खूप चिडतो आणि म्हणतो, काय माणूस आहे, इतक्या वेळ तर मोठ्या मोठ्या बाता मारत होता की मी प्रोफेशनल किलर आहे आणि मला काही सांगू नका, मला सगळं जमतं आणि तुला साधं ट्रिगरसुद्धा ओढता येत नाहीये का, नीट हे सुद्धा वापरता येत नाही तुला गन. तर हा किलर चिडून म्हणतो, गप्प बसा तुम्ही, काय होतंय मलाच कळत नाहीये, शिट असं म्हणून तो हे ट्रिगर दाबण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे सखीचं ओवाळून होतं आणि मग सखी कान्हाचं तोंड गोड करण्यासाठी पेढा हातात पकडते, पण ती कान्हाच्या चेहऱ्याजवळ हा पेढा नेत नाही आणि तोपर्यंत हा किलर हे ट्रिगर नीट करतो आणि तो गोळी चालवणार, दाभाडे मावशीला मारणार. इतक्यात कान्हा सखी काही हात पुढे करत नाहीये म्हणून हा पेढा खाण्यासाठी तो स्वतःच आपलं तोंड पुढे करतो आणि हा पेढा खाण्याचा प्रयत्न करतो, पण तो पुढे आल्यामुळे या कॉन्ट्रॅक्ट किलरचा नेम चुकतो आणि दाभाडे मावशीऐवजी कान्हावरच नेम पकडला जातो. किलर म्हणतो, शिट यार, हा कान्हामध्ये आला, आता दाभाडे मावशीवर नेम नाही लावता येणार. तर परशुराम त्याला म्हणतो, हीच ती योग्य संधी आहे. परशुराम हा दुर्बिणीतून पाहतो आणि म्हणतो, दाभाडे नाही तर नाही, या कान्हावर नेम लाव आणि त्यालाच कायमचं संपून टाक. या किलरला जबर धक्काच बसतो. तो विचारतो, साहेब हे तुम्ही काय बोलताय, सरकारने दाभाडेला मारायला सांगितलंय, कान्हाला नाही. तर परशुराम म्हणतो, तुला जेवढं सांगितलं ना तेवढं करायचं, कान्हावर निशाणा लाव आणि कान्हाला गोळी मार. या किलरचा नाईलाज होतो आणि हा किलर चक्क कान्हावर गोळी चालवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यावर नेम धरतो. त्यामुळे परशुराम चांगलाच खुश होतो. म्हणजे परशुरामने खूप मोठा प्लॅन बनवलाय, सरकारचा तर विश्वासघात केलाय. सरकारने दाभाडे मावशीला मारायला सांगितलं, परंतु या परशुरामने चक्क या किलरला कान्हावर नेम धरून त्याच्यावर गोळी चालवायला सांगितली आणि हा किलर कान्हावर गोळी चालवणार, कान्हाचा जीव घेणार. त्याच वेळेस हॅपी बर्थडे म्हणता म्हणता दाभाडे मावशीची नजर समोरच्या बिल्डिंगवर जाते आणि तिला दिसतं की एका माणसाच्या हातामध्ये बंदूक आहे आणि या माणसाचा कान्हावर निशाणा आहे, तो कान्हाचा जीव घेण्याचा प्रयत्न करतोय आणि हा किलर ट्रिगर दाबतो, गोळी चालते. दाभाडे मावशीला हे समजतं आणि दाभाडे मावशी कान्हाला धक्का देते, कान्हाला दूर करते आणि ही गोळी स्वतःवर झेलते. पण ही गोळी दाभाडे मावशीच्या खांद्याला लागते. दाभाडे मावशी जोरात ओरडते. सगळ्यांना समजतं की दाभाडे मावशीला गोळी लागली आहे. दाभाडे मावशीच्या खांद्यामधून रक्त वाहू लागतं. सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. कॉन्ट्रॅक्ट किलर आणि परशुरामला सुद्धा समजतं की दाभाडे मावशीला गोळी लागली आहे, पण गोळी तिच्या खांद्याला लागली आहे म्हणजे आपला प्लॅन फ्लॉप झालाय, दाभाडे मावशीचा जीव नाही जाणार. तर चाळीतील सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो, कारण दाभाडे मावशीवर चक्क कुणीतरी गोळी चालवली आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न केलाय. सगळे खूप घाबरतात. दाभाडे मावशी खालीच कोसळते, रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असते. सखी, कान्हा खूप घाबरतात. मावशी तुला काय झालं, मावशी डोळे उघड असं सगळे म्हणत असतात. इकडे परशुराम खूप घाबरतो आणि म्हणतो आपला प्लॅन फ्लॉप झालाय, आता सगळे येथे येतील, आपल्याला पकडतील, आपल्याच जीवाला धोका निर्माण होईल. तो या कॉन्ट्रॅक्ट किलरला सांगतो हे सगळे पार्ट वेगळे कर आणि चल लवकरात लवकर इथून. हा कॉन्ट्रॅक्ट किलर सगळे पार्ट वेगळे करतो, या सुटकेसमध्ये ठेवतो आणि परशुराम हा कॉन्ट्रॅक्ट किलर तेथून पळून जातात. तर इकडे कान्हा हा दाभाडे मावशीला दोन्ही हातामध्ये उचलतो. सखी, किरण, कान्हा, सानप काका सगळे चाळीतील माणसं हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. तेथे स्ट्रेचरवर दाभाडे मावशीला ठेवतात. वॉर्डबॉय तेथे येतो आणि दाभाडे मावशीला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. सगळे खूप टेन्शनमध्ये असतात. कान्हाच्या शर्टला दाभाडे मावशीचं रक्त लागलेलं असतं. सखी रडत असते. चाळीतील सगळे लोक खूप टेन्शनमध्ये असतात, कारण दाभाडे मावशी हा चाळीचा आधारस्तंभ आहे आणि दाभाडे मावशीचा जीव धोक्यात आहे. त्यांना गोळी लागली आहे म्हणून सगळ्यांना जबर धक्का बसलेला असतो. त्यांना काही होणार तर नाही ना म्हणून सगळे खूप घाबरलेले असतात. कान्हाला माहीत असतं की दाभाडे मावशीने आज माझा जीव वाचवलाय, माझ्यासाठी स्वतःच्या छातीवर गोळी झेलली आहे. त्यामुळे कान्हा खूप इमोशनल होतो. सखीसुद्धा रडत असते आणि हे दोघेही देवाकडे प्रार्थना करतात की दाभाडे मावशीचा जीव वाचव, त्यांना काहीच होऊ देऊ नको.
फ्रेंड्स, खरंच हा सीन आजपर्यंतचा lapandav मालिकेतला सगळ्यात जबरदस्त सीन आहे. सरकार म्हणत असते की मी सरकार आहे, मी देव आहे, मी काहीही करू शकते, पण आज सरकारने ते करून दाखवलंय की ती काहीही करू शकते, कोणाचा जीवसुद्धा घेऊ शकते. तर इकडे परशुराम सरकारच्या बंगल्यावर पोहोचतो आणि सरकारला सांगतो की दाभाडे मावशीला गोळी लागली, पण तिच्या खांद्याला गोळी लागली आहे आणि तिचा जीव वाचू शकतो. सरकारला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, परशु तुला एखादं काम सांगितलं आणि ते नीट झालं असं कधीच होणार नाही. आज तुझ्या मूर्खपणामुळे माझा एक प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप झालाय. दाभाडे वाचलीच कशी? मी तुला सांगितलं होतं ना तिच्या डोक्यात गोळी मारायची, ती जागेवर मरायला पाहिजे आणि तुला ते जमलं नाही. एक नंबरचा नालायक आहे तू. परशुराम मनातल्या मनात विचार करतो, सरकार मला दाभाडे मावशीला मारायचंच नव्हतं, मला तर त्या कान्हाला संपवायचं होतं, पण ती दाभाडे मध्ये आली म्हणून तिलाच गोळी लागली. तर सरकार ही परशुला बोट दाखवते आणि म्हणते, एक लक्षात ठेवायचं, ती दाभाडे मावशी आता हॉस्पिटलमध्ये, पण ती हॉस्पिटलच्या बाहेर जिवंत नाही यायला पाहिजे, ती हॉस्पिटलमध्येच मेली पाहिजे, असं काहीतरी करायचं आणि आत्ताच्या आत्ता निघायचं इथून, नाहीतर मी त्या कॉन्ट्रॅक्ट किलरला सांगून तुझा जीव घेईन, तुलाच मारून टाकेल. परशुरामच्या पायाखालची जमीनच सरकते. परशु तेथून निघून जातो. सरकार खूप चिडते आणि म्हणते, माझा एक प्लॅन तर फ्लॉप झालाय, आता दुसरा परफेक्ट प्लॅन बनवावा लागेल आणि माझ्या प्लॅनप्रमाणे सगळं व्हायलाच पाहिजे. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बाहेर येतात आणि विचारतात की दाभाडे यांच्याबरोबर कोण नातेवाईक आहेत. त्याच वेळेस परशुराम सुद्धा हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. कान्हा सखी पुढे येतात. कान्हा सांगतो, त्या माझ्या मावशी आहेत, आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत, काय झालंय, दाभाडे मावशी बऱ्या आहेत ना? तर डॉक्टर सांगतात, त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे, आम्ही प्राथमिक उपचार केले आहेत, पण ही केस पोलीस केस आहे आणि त्यांचं जर ऑपरेशन करायचं असेल, त्यांचा जीव वाचवायचा असेल तर 10 लाख रुपयांची गरज आहे, तुम्हाला 10 लाख रुपये जमा करावे लागतील. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. कान्हा म्हणतो, हो ठीक आहे, मी पैसे जमा करतो, पण तुम्ही ऑपरेशन करा, त्यांना लवकरात लवकर बरं करा. तर डॉक्टर म्हणतात, ओ साहेब तसं नाही होत, आधी पैसे जमा करा मग मी ऑपरेशन करेल. कान्हाला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, हे तुम्ही काय बोलताय, पेशंटचा जीव महत्त्वाचा आहे का पैसे महत्त्वाचे आहेत? मी तुम्हाला म्हटलं ना पैसे मी जमा करतो, आधी तुम्ही ऑपरेशन करा. पण डॉक्टर म्हणतो, नाही तसं नाही होऊ शकत, आधी पैसे जमा करा मगच ऑपरेशन होईल. सखी पुढे येते आणि म्हणते, डॉक्टर मी तेजस्विनी कामतची मुलगी आहे, पैसे जमा होतील, तुम्ही ऑपरेशन आधी करा. तर हा डॉक्टर उद्धटपणे म्हणतो, नाही आम्ही असं नाही करू शकत, कारण याआधीसुद्धा अनेकदा असं झालंय, आम्ही माणुसकीच्या नात्याने पेशंटचं ऑपरेशन केलं, पैसे नाही जमा केले आणि त्यानंतर नातेवाईक पळून गेले, मग पेशंटचा जीव गेला, मॉब आला, मग त्यांनी हॉस्पिटलची तोडफोड केली, आम्हाला मारहाण केली, त्यामुळे आधी सिक्युरिटी डिपॉझिट असल्याशिवाय आम्ही पेशंटवर इलाज करू शकत नाही, आम्ही त्यांचं ऑपरेशन करू शकत नाही.
कान्हा आणि सखीला खूप राग येतो. कान्हा चिडून म्हणतो, तुम्हाला अक्कल नाहीये का? एकदा सांगितलेलं कळत नाही का? मी पैसे जमा करतो, पैसे जमा होतील, आम्ही काय पळून जाणाऱ्यामधले नाही आहोत. तुम्ही आधी त्यांचं ऑपरेशन करा, त्यांचा जीव वाचवा. डॉक्टर चिडून म्हणतो, येथे माझ्याशी भांडण करून काहीच फायदा नाहीये, लवकर जा, पैसे जमा करा, मगच ऑपरेशन होईल. त्यामुळे कान्हा आणि सखी खूप चिडतात. डॉक्टर तेथून निघून जातात. परशुराम हे सगळं ऐकतो आणि चांगलाच खुश होतो. तेवढ्यात सरकार परशुरामला कॉल करते. परशुराम फोन उचलतो. सरकार विचारते, काय चाललंय तिकडे? परशुराम सांगतो, डॉक्टरांनी 10 लाख रुपये खर्च सांगितलाय, त्याशिवाय ते ऑपरेशन करणार नाहीयेत. सरकार खूप खुश होते आणि म्हणते, माझा प्लॅन तर यशस्वी नाही झाला, पण एखाद्या चित्रपटासारखी ही सगळी गोष्ट रंगलीये आणि ती पाहायला माझ्या खूप मजा येते. आता कान्हा आणि सखीला तर काय 10 लाख रुपये जमा करता येणार नाही आणि सखी ही माझ्याकडे भीक मागायला येईल आणि मग मला जे हवंय ते मी तिच्याकडून करून घेईल. परशु, तेथे जे जे काही होतंय एक एक मिनिटाची अपडेट मला पाहिजे, हे लक्षात ठेव, त्यांच्याकडे बारीक लक्ष ठेव, असं म्हणून सरकार फोन कट करते. ती खूप खुश होते की आता सगळं माझ्या मनासारखं होणार आहे. तर इकडे नर्स ही रिसेप्शनवर सखीला एक फॉर्म भरायला देते. हा फॉर्म वाचून सखीला खूप राग येतो आणि सखी हा फॉर्म तिच्या तोंडावरच फेकून देते. कान्हा हा सखीला म्हणतो, सखी मॅडम तुम्ही हे काय करताय, हे त्यांचं काम आहे, उगाचच त्यांच्यावर चिडू नका. तर सानप काका विचारतात, पण कान्हा डॉक्टरांनी आपला 10 लाख रुपये जमा करायला सांगितलेत, 10 लाख रुपये काय छोटी रक्कम नाहीये, 10 लाख रुपये कसे जमा करायचे? कान्हा म्हणतो, माझा एक मित्र आहे, तो पैशांची व्यवस्था करेल, मी त्याला फोन करतो, तुम्ही काळजी करू नका. जान्हवी ढसाढसा रडू लागते की आता दाभाडे मावशींचं काय होईल, पैशांची व्यवस्था होईल की नाही. कान्हा तिला समजावून सांगतो, जान्हवी रडू नकोस, मी म्हटलोय ना पैशांची व्यवस्था करतो, दाभाडे मावशींना काहीच होणार नाही. तर इकडे नर्स ही सखीला म्हणते, मॅडम तुम्ही येथे उभा राहू नका, लवकरात लवकर पैशांची व्यवस्था करा, नाहीतर आम्ही त्यांना ऑपरेट नाही करू शकत. त्यामुळे या चाळीतल्या बायका खूप चिडतात आणि म्हणतात, असं कसं ऑपरेट नाही करू शकत, तुम्हाला त्यांचं ऑपरेशन करावं लागेल, तुम्ही असं उपचार करायला नाही नाही म्हणू शकत, नाहीतर आम्ही येथे गोंधळ घालू, असं म्हणून या सगळ्या बायका तेथेच बसून धरणं देऊ लागतात. तेव्हा कान्हा या बायकांना समजावून सांगतो, येथे गोंधळ करू नका, हे हॉस्पिटल आहे, मी म्हटलोय ना पैशांची व्यवस्था होईल, असं म्हणून कान्हा तेथून बाहेर पडतो. तर इकडे परशुराम सुद्धा हॉस्पिटलच्या बाहेर असतो. सरकार त्याला कॉल करते. परशुराम खूप चिडतो आणि म्हणतो, काय ही बाई मला पुन्हा पुन्हा कॉल करतेय, अगं बाई 2 मिनिटं तर नीट शांत बसू दे, मला आयुष्यात तो दिवस पाहायचा आहे जेव्हा या सरकारचं टेन्शन माझ्या डोक्याला नसेल, असं बोलत बोलतच सरकारचा फोन कट होतो. त्यामुळे सरकार खूप चिडते की हा परशु माझा फोन का उचलत नाहीये. पण फोन कट झाल्यामुळे परशुराम मात्र सुटकेचा निश्वास सोडतो. तर इकडे कान्हा चाळीतील सगळ्या लोकांना समजावून सांगतो, पैशांची व्यवस्था होईल, मी पैशांची व्यवस्था करायला जातोय, तुम्ही काळजी करू नका. तो हॉस्पिटलच्या बाहेर पडतो तर सखी, जान्हवी, सानप काका सगळे साईबाबांसमोर हात जोडतात की आमच्या दाभाडे मावशीचा जीव वाचव, ते आमचा आधारस्तंभ आहेत, त्यांना काहीही होऊ देऊ नको. सगळे खूप इमोशनल झालेले असतात. सखीसुद्धा टेन्शनमध्ये येते की कान्हा 10 लाख रुपयांची व्यवस्था करू शकेल की नाही, दाभाडे मावशी सुखरूप राहतील की नाही. तर इकडे सरकारला मात्र स्वस्त बसवलंच जात नाही. ती पुन्हा एकदा परशुरामला कॉल करते. परशुराम पुन्हा फोन उचलत नाही आणि म्हणतो, ए अगं बाई, मला 2 मिनिटं तर शांत बसू दे, इकडे काय चाललंय ते तर पाहू दे. मला जर तुझ्याशीच फोनवर बोलत बसायचंय तर इकडे काय चाललंय, कान्हा आणि सखी काय करताय, पैशांची व्यवस्था कशी करताय हे मी तुला कसं सांगणार, मूर्ख बाई कुठली, तिला एवढं सुद्धा कळत नाही. असं म्हणून परशुराम फोनच उचलत नाही. त्यामुळे सरकार आणखीनच चिडते. हा परशुराम कोठे मेलाय, माझा फोन का उचलत नाहीये, हाच प्रश्न तिला पडतो. आणि त्याच वेळेस कान्हा हॉस्पिटल बाहेर येतो. कान्हा फोनवर बोलत असतो, त्यामुळे तो परशुरामकडे पाहतच नाही आणि कान्हा कोणाला फोन लावतोय हे पाहण्यासाठी परशुराम त्याचा पाठलाग करू लागतो, लपून त्याचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करतो. कान्हा फोन लावतो पण रेंज नसते आणि फोनच लागत नाही. कान्हा चिडून म्हणतो, फोनही आत्ताच लागत नाहीये आणि तो रेंजमध्ये येतो, थोडा बाजूला येतो. तेव्हा परशुराम हा तेथेच लपून बसतो ॲम्ब्युलन्स मागे आणि कान्हा हा ॲम्ब्युलन्सच्या पुढे असतो. परशुराम त्याचं बोलणं लपून ऐकू लागतो. कान्हा हातावर धर्मयुद्ध लिहिलंय त्या माणसाला कॉल करतो. म्हणजे हा माणूससुद्धा त्या छडीवाल्या माणसाचाच एक प्यादा आहे आणि कान्हाकडे त्याचा नंबर आहे. कान्हा या माणसाला कॉल करतो आणि म्हणतो, दाभाडे मावशीचा जीव धोक्यात आहे, मला आत्ताच्या आत्ता 10 लाख रुपये हवे आहेत, 10 लाख रुपये घेऊन येथे ये. हा हातावर धर्मयुद्ध लिहिलेला माणूस म्हणतो, हो ठीक आहे, पण मला आधी त्यांना कळवावं लागेल. कान्हा म्हणतो, त्यांना कळवण्यात वेळ वाया घालू नको, मी तुला सांगतोय ना, 10 लाख रुपये घेऊन आत्ताच्या आत्ता येथे ये. दाभाडे मावशींची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. तर हा धर्मयुद्ध लिहिलेला माणूस म्हणतो, हो बाबा, मी तुमच्यासाठी 10 लाख रुपये नाही आणणार तर कोणासाठी आणणार, मी आत्ताच्या आत्ता पैसे घेऊन येतो, तुम्ही काळजी करू नका, पण मला कमीत कमी त्यांना कळवावं तर लागेल ना. कान्हा आणखीनच चिडतो आणि म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, त्यांना कळवण्याची काहीच गरज नाहीये, मी तुला ऑर्डर देतो, आत्ताच्या आत्ता 10 लाख रुपये घेऊन येथे ये, त्यांना काय सांगायचं ते मी सांगेल. हा माणूस म्हणतो, ठीक आहे, अर्धा तासाच्या आत मी पैसे घेऊन तेथे येतो. कान्हा म्हणतो, हॉस्पिटलच्या मागच्या बाजूने ये, मी तेथेच पैसे घ्यायला येईल. आणि तो फोन कट करतो. परशुराम हे सगळं ऐकतो. म्हणजे एकूणच कान्हाकडे खूप पैसा आहे. ही जी आपल्याला शंका वाटते ती शंका खरी आहे की कान्हा हा करोडपती आहे आणि ज्या हक्काने कान्हाने या माणसाला ऑर्डर दिली आहे की मी तुला ऑर्डर देतोय, आत्ताच्या आत्ता पैसे घेऊन येथे ये, याचा अर्थ कान्हा हा छडीवाल्या माणसाचा कुणी नौकर नाहीये, तर तो या संपूर्ण संपत्तीचा मालक आहे. आणि हो, छडीवाला माणूस त्याच्यापेक्षा वयाने जास्त आहे, त्याचा हक्क जास्त आहे, पण कान्हा सुद्धा नौकर नाहीये एवढं मात्र नक्की. आणि त्याने 10 लाख रुपयांची व्यवस्था केली आहे. पण परशुरामने हे सगळं ऐकलंय आणि परशुराम विचार करतो, कान्हाने कोणाला ऑर्डर दिली आहे, कान्हा कोणाला एवढ्या हक्काने 10 लाख रुपये मागतोय, कान्हाकडे एवढा पैसा आहे का, हे सगळं शोधून काढायलाच हवं असं तो ठरवतो. म्हणजेच एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. शेवटी दाभाडे मावशीला गोळी लागली, पण दाभाडे मावशीचा जीव वाचणार एवढं मात्र नक्की. आणि या 10 लाख रुपयांची व्यवस्था करण्यासाठी सखी आणि कान्हाला मात्र खूप पापड मोजावे लागणार आहे एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, आजचा एपिसोड तर भारी होता, पण lapandav या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे. पुढील एपिसोडमध्ये याच्यापेक्षा भारी ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? lapandav मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कान्हा हा हॉस्पिटलमध्ये येऊन सगळ्यांना सांगेल की पैशांची व्यवस्था झाली आहे आणि अर्ध्या तासामध्ये पैसे मिळणार आहेत. परशुराम हे सगळं ऐकणार आणि कान्हाला पैसे मिळू नये यासाठी लगेचच तो आपल्या गुंडांना सांगणार आणि हे गुंड कान्हाचा पाठलाग करतील. जेव्हा कान्हा हे 10 लाख रुपये घेऊन हॉस्पिटलच्या दिशेने येत असेल त्याच वेळेस कान्हाला परशुरामचे हे गुंड पकडतील, कान्हाला मारहाण करतील आणि त्याच्याकडून हे 10 लाख रुपये हिसकावून घेतील आणि तेथून पळून जातील. कान्हाला त्यांचा प्रतिकारच करता येणार नाही आणि कान्हा हा पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये येईल. किरण आणि सखी त्याला विचारतील, कान्हा पैसे कुठे आहेत? तर कान्हा त्यांना सांगेल, पैसे नाहीयेत, मी पैसे घेऊन येत होतो तर काही गुंडांनी माझ्याकडून पैसे लुटून नेले. हे ऐकून सखी आणि किरणला मोठा धक्काच बसेल आणि मग सखीला वाटेल की आता आपल्याकडे एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे आपल्याला सरकारकडे जावं लागेल. आणि मग सखी सरकारकडे जाणार आणि सरकारकडे 10 लाख रुपये मागणार. पण सरकार ही आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे सखीला म्हणेल, तुला पैसे हवे असतील तर या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कर. आणि दाभाडे मावशीचा जीव वाचवण्यासाठी सखी यासाठी तयार होईल आणि चक्क या प्रॉपर्टीच्या पेपर्सवरती सह्या करेल आणि संपूर्ण प्रॉपर्टी सरकारच्या नावावर करेल. तर फ्रेंड्स, एकूणच पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. तर तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.